मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावर माणगाव तालुक्यातील मुगवली येथील उड्डाणपुलावर सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला तडे गेल्याने पावसाळ्यात मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता असतानाही राष्ट्रीय महामार्ग खात्याचे दुर्लक्ष होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. मागील 17 वर्षापासून प्रलंबित असलेला हा महामार्ग कोणत्या ना कोणत्या कारणावरून वादात सापडला आहे. त्यातच या महामार्गाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असतानाही स्थानिक लोकप्रतिनिधींसह राज्याचे मंत्री मात्र दरवर्षी हा मार्ग पूर्ण होण्याच्या फक्त घोषणा करतात. मात्र पावसाळ्यात या महामार्गाची मोठ्या प्रमाणावर दुर्दशा होते, त्याकडे दुर्लक्ष करतात. मार्गावरील अनेक ठिकाणच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला तडे गेले आहेत. राष्ट्रीय महामार्ग विभाग व संबंधित ठेकेदार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना व वाहन चालकांना अपघाताला सामोरे जावे लागत आहे. माणगाव तालुक्यातील मुगवली येथील उड्डाण पुलावर असणाऱ्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणावर तडे गेले असून या रस्त्याला पडलेल्या भेगांमुळे पावसाळ्यात त्यामध्ये पाणी गेल्यावर हा रस्त्याचा भाग खचून रस्त्याचे दोन वेगवेगळे भाग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गाची झालेली वाताहत पाहता ऑगस्ट महिन्यात येणाऱ्या गणपती सणात या महामार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.